सकाळच्या घाई गडबडीत फक्त दहा मिनिटात बनवा मस्त असा चटपटीत आणि बनवायला अतिशय सोपा नाश्ता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत मुळे. सध्या मुळ्याचा सीझन आहे, तर इथे दोन मुळे घेतलेले आहेत. हे गावठी मुळे आहेत. आता ह्या मुळ्यांची दोन्ही टोकं काढून टाकायची आहेत. त्यानंतर मुळ्याचं वरचं साल जे आहे ते काढून टाकायचं आहे. तर सोलणीने मी असं मुळा व्यवस्थित स्वच्छ करून घेते. या पद्धतीने मी हा मुळा स्वच्छ करून घेतलेला आहे. यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्यम मोलाच्या किसणीने आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे. तर दोन्ही मुळे मी चांगले मस्त असं किसून घेते आहे. मुळा इथे किसून झालेला आहे. हा बघा, मस्त असा मुळ्याचा किस तयार झालेला आहे. मुळ्याची भाजी आपण बिलकुल खात नाही, सॅलड म्हणून थोडाफार मुळा आपण खातो. तर आज मस्त असा चटपटीत याचा नाश्ता तयार करूया, म्हणजे घरातील सर्व आवडीने खातील. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये मुळा मी मोजून घेतलेला आहे. एक कप चांगला मुळा किसलेला घेतलेला आहे, चांगला दाबून भरलेला आहे. यामध्येच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आवडीनुसार आपण ह्यामध्ये घालायची आहे मिरची. तर इथे मी तीन मिरची घेतलेली आहेत, बारीक कापून घेतलेली आहे. यानंतर एक इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हा मुळ्याचा नाश्ता ला घरातील लहान मोठे सर्वच आवडीने खातील असा मस्त तयार होतो. आता यामध्ये बाइंडिंगसाठी पाव कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पीठ आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, अगदी बाइंडिंग पुरताच आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. मुळ्याला भरपूर पाणी सुटतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं मी हिंग घातलेलं आहे दोन चिमूटभर. धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद घेतलेली आहे पाव चमचा, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. असे मसाले मी यामध्ये घातले आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा इथे वापर करायचा नाही आहे, कारण थोडंसं विश्रांतीनंतर मुळ्याला भरपूर पाणी सुटतं, मुळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाण्याचा वापर इथे कमी करायचा आहे. तर हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. हिवाळ्यामध्ये कोथिंबीर भरपूर असते, त्यामुळे भरपूर कोथिंबीर वापरायची आहे आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, हे आपण जाडसरच ठेवलेलं आहे, जास्त पाण्याचा इथे आपण वापर केलेला नाहीये. आता ह्याला पाच ते सात मिनिटं आपण विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर एक चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि तवा गरम झाल्यानंतर यामध्ये चमच्याने असं पीठ घालायचं आहे. तर इथे मी दीड चमचा पीठ घातलेला आहे आणि आता हे व्यवस्थित पसरवून चांगलं गोल आकार करून घ्यायचा आहे. त्याला चांगला गोल आकार द्यायचा आहे. अगदी दहा मिनिटात तुमचा हा नाश्ता तयार होतो. पोटभरीचा नाश्ता आहे, शिवाय स्वादिष्ट आहे. घरातील लहान मोठे सगळेच आवडीने खातील असा नाश्ता आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. चांगलं गोल करून घेऊया आपण याला. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. एक चांगली वाफ द्यायची. दोन ते तीन मिनिटांनी आपण हे झाकण काढलेलं आहे. वरून पण आपण ह्यावर तेल घालायचं आहे, कारण की दुसरी बाजू पण आपल्याला चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तेल चांगलं पसरवून घेतलं आणि आता ह्याला आपण उलट करणार आहोत. कडा सोडवून घ्यायचा आणि याला उलट करून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा हा चिला तयार झालेला आहे. दोन्ही साईडने खरपूस याला मी भाजून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त झटपट असा हा नाश्ता तयार होतो, शिवाय स्वादिष्ट लागतो. मुलांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता, कारण हा सॉफ्ट राहतो. जर तुम्हाला थोडंसं क्रिस्पी बनवायचं असेल तर ह्यामध्ये तांदळाचं पीठ पण तुम्ही वापरू शकता, त्याने थोडंसं हा क्रिस्पी तयार होईल. आता याच पद्धतीने आपण बाकीचा नाश्ता तयार करून घेऊया. थालीपीठ आपण बनवायला गेलं तर त्याला भरपूर वेळ लागतो, त्यापेक्षाही पटकन अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तव्यावरच आपल्याला ह्या चमच्याने पसरवून घेता येतं. तर याच पद्धतीने मी बाकीचा सर्व नाश्ता आता तयार करून घेते. इथे बघा, मस्त असा हा नाश्ता आता तयार झालेला आहे. दोन्ही साईडने खरपूस याला शेकून घ्यायचं आणि तुम्ही याला सॉससोबत खाऊ शकता, नुसतंही खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता. अगदी सॉफ्ट हा नाश्ता तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.